हो, मग तुकोबाराय दानशूर कसे? तुकोबाराय म्हणतात, घातला दुकान देती आलियासी दान. दानाचे मुख्य शास्त्रामध्ये पाच प्रकार सांगितलेले आहेत बरं का. आता कोणते? पहिला आहे भूदान. मग तुकोबारायांनी भूदान केलं म्हणून दानशूर आहे का? नाही. दुसरं आहे गोदान. तुकोबारायांनी गोदान केलं म्हणून दानशूर आहे का? नाही. तिसरं आहे महाराज कांचनदान, बरं का. मग कांचनदान केलं म्हणून तुकोबाराय दानशूर आहे का? नाही, बरं का. चौथं सांगितलं आहे महाराज अन्नदान, बरं का. अन्नदान तुकोबारायांनी केलं म्हणून दानशूर आहे का? अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ आहे बरं का. येथे एक शीत दिदल्या अन्न, कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग केले पूर्ण, ऐशी महिमान या तीर्थाची. बरं का? हा. येथे एक शीत दिदल्या अन्न. महाराज, इथं जर एक शीत अन्नदान केलं तर कोटी कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही बरं का. मग तुकोबारायांनी अन्नदान केलं का? नाही. अन्नदान आज केलं तर उद्या पुन्हा त्याची गरज आहे, कारण अन्नदानात परम नास्ति विद्यादानम तथैवच, आहे का नाही? अन्नदानाचा नाश आहे, पण जे दान तुकोबारायांनी केलं ते कोणतं दान आहे? ते म्हणजे विद्यादान आहे. म्हणून तुकोबाराय दानशूर आहे बरं का.